वर्षा बंगल्यासंदर्भात Sanjay Raut यांचं आणखी एक विधान समोर येत आहे. Fadnavis बंगल्यावर जायला का घाबरतायत असा सवाल त्यांनी Sanjay Raut यांनी केलेला आहे. अर्थमंत्री पदावर असणारी व्यक्ती खडूसच असते असंही Sanjay Raut म्हणाले. अर्थसंकल्प समजण्यासाठी किमान 72 तास लागतात असंही त्यांनी म्हटलंय. Modi बाक वाजवत होते, मोदींना अर्थसंकल्प काय समजला असाही सवाल केलाय.
माझा काल प्रश्न इतकाच होता की देवेंद्र Fadnavis अद्याप वर्षा बंगल्यावरती का राहायला जात नाही? याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा एकनाथ शिंदे यांनी द्यावं किंवा स्वतः <clears throat> भाजपच्या प्रवक्त्याने द्यावं ना. एकनाथ शिंदे, देवेंद्र Fadnavis वर्षा बंगल्यावर जायला राहायला का घाबरतायत? त्यांचं कुटुंब का घाबरताय? हा एक साधा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये मी असं म्हटलं का तिथे काय मिरच्या आहेत, लिंबू आहेत, अजून काय आहे? नाही, त्यांनी जायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला आहे तो. तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाहीये. अर्थमंत्री हा खडूसच असायला पाहिजे. आता खडूस नाही आहेत काय त्या? त्या कशा प्रकारे बोलतात, त्या कशा प्रकारे एखाद्या चुकीच्या गोष्टीचं हा बघा, अग्रलेखामध्ये त्या बाईंना खडूस म्हटलं, त्यामागचं तुम्ही संपूर्ण अग्रलेख वाचा. दयाबुद्धीनं काम न करणारी असते, तिला फक्त देशाच्या तिजोरीमध्ये महसूल मिळवायचा असतो, त्यासाठी कोणाच्या खिशामध्ये हात घालायचा, कोणाची पाकिटं मारायची, यासाठी अर्थमंत्र्याची नेमणूक असते. अर्थसंकल्प समजायला किमान 72 तास लागतात. बाईने अर्थसंकल्प वाचला आणि ताबडतोब आम्हाला कळलं हे कोणी म्हणत असेल तर ते मूर्ख आहेत.